नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राज्यात सध्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे. निवडणुका जेमतेम अडीच ते तीन महिन्यावरती येऊन ठेपल्या आहेत. जर निवडणुका नोव्हेंबर महिन्यात झाल्या तर, आणि निवडणुका जर ऑक्टोबर महिन्यात झाल्या तर जेमतेम पन्नास ते साठ दिवसावरती निवड निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. असे असताना राज्यामध्ये सर्वच राजकीय पक्षांनी आपली जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाने राज्यामध्ये जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. एकीकडे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि दुसरीकडे पक्षाचे संस्थापक जे आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शरद पवार स्वतः राज्यभरात वेगवेगळ्या मतदारसंघात दौरे काढत आहेत, उमेदवाऱ्या जाहीर करत आहेत. त्याचबरोबर राज्यातील सम वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची कार्यकारिण्या जाहीर झालेल्या आहेत, तालुक्याच्या कार्यकारिण्या जाहीर झालेल्या आहेत, जिल्ह्याच्या कार्यकारिण्या जाहीर झालेल्या आहेत. हे असं सर्व जरी असलं तरी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील फलटण आणि कोरेगाव असेल या तालुक्यांच्या कार्यकारिण्या मात्र पेंडिंग राहिलेल्या आहेत. याचं कारण मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. कारण फलटण कोरेगाव मत विधानसभा मतदारसंघामध्ये केवळ एकमेव निवड या ठिकाणी झालेली आहे आणि तीही फक्त फलटण कोरेगाव विधानसभा प्रमुख म्हणून फलटण येथील शरद पवार यांचे जुने विश्वासू सहकारी जे सुभाष सुभाषभाऊ शिंदे होते त्यांच्या स्नुषा या ठिकाणी प्रतिभाताई शिंदे यांना फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचं अध्यक्षपद दिलं होतं. तर बाकी सर्व कार्यकारिण्या या तयार असल्याचं खात्रीलायक सूत्राकडून समजतंय, मात्र त्या घोषित करण्यात आलेल्या नाहीत. यामागं नेमकं दडलंय काय हा प्रश्नही आता अनेकांकडून विचारण्यात येत आहे. त्याचं कारणही असेच असेल की ज्या प्रकारे लोकसभेला या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या प्रकारे महाविकास आघाडीला मदत झाली आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचे खासदार निवडून आले, धैर्यशील पाटील निवडून आले आणि यानंतर मात्र टोटल जवळपास दोन ते तीन महिने झाले यावर या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून कोणतीही आक्रमक भूमिका या ठिकाणी घेण्यात आली नाही. या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून स्वर्गीय माजी आमदार चिमणराव कदम यांचे या ठिकाणी वारस वारसदार असलेले सह्याद्री भैया कदम यांनीही जोरदारपणे या ठिकाणी काम केलं होतं. त्याचबरोबर सुभाषभाऊ शिंदे यांचे जे चिरंजीव आहेत चेतनभैया शिंदे यांनीही या मतदारसंघामध्ये काम केलं होतं. त्याचबरोबर राजे गटातील फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणी अगदी स्टेजवरती येऊन जाहीर भूमिका घेऊन या या ठिकाणी धडाडीने काम केलं होतं आणि म्हणूनच फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून धैर्यशील मोहिते पाटील यांना जवळपास त्र्याण्णव हजार मतं या ठिकाणी मिळाली होती. हे सर्व असताना राज्यातील सर्व कार्यकारिण्या तयार केल्या असताना, इतर जिल्ह्यातील इतर तालुक्यातल्या कार्यकारिण्या तयार केल्या असताना फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील ज्या मेन फलटण भाग आहे येथील कार्यकारिण्या का रखडल्या आहेत याबाबत खाजगीमध्ये चर्चा रंगत आहेत. आता या निवड या निवडी कधी होणार याकडे फलटण तालुक्यातील जनतेचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आपणास काय वाटतं, फलटण कोरेगाव विधानसभा जे तालुका अध्यक्षपद आहे हे कुणाला मिळेल? त्याचबरोबर फलटण कोरेगाव विधान फलटण तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारच्या निवडी कधी होतील, आपणास काय वाटतं? आपण जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.